नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 10:22 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी.
शांत बस.
तर आज बनतोय स्वयंपाक आणि इकडे शिवम उठलाय लवकर. सगळे आज जण चिडचिड करू राहिले. तर आज अमावस्या संध्याकाळी चालू होणार आहे, तर आधीच सगळे चिडचिड करू राहिले. अन्वी केव्हाची रडू राहिली. आता इथं बसली अन्वी, रडके अन्वी इथं बसली. खूप त्रास दिला सकाळी सकाळी. ग्रेप्स खाल्ले, खरबूज कापून खाल्लं यांनी दोघांनी. तर मित्रांनो, खरबूज कच्चाच निघाला, तर कच्चा दिला होता. सकाळीच अन्वीने भांडून भांडून कापायला लावला, कापून खाल्ला. आणि इकडे अंड्याचा नाश्ता झाला आहे. तर आज एकदम असं म्हणजे बोगस वातावरण आहे, एकदम शांत गुमसुम असं वाटतं, इथं कोणीच नाही आहे. ग्रेप्स वगैरे टरबूज वगैरे सकाळी आणलं आहे, परत पुन्हा टरबूज आणले. तर आम्ही टरबूज स्वस्तात भेटते तर टरबूज आणतोय. आज झेप्टोवर मला परत 50 रुपये कॅशबॅक आला होता आणि रात्री 75 रुपये कॅशबॅक आला होता. तर सर्व कॅशबॅकचा आज यूज करून घेतला आहे मी फायनली.
घ्या जेवण, चला.
तर ॲमेझॉनवर टीव्ही बुक केला आहे, तर आज टीव्ही येणार आहे, तर त्याच्यामुळे थांबलो घरी. पण टीव्ही काय आज येऊ नाही राहिला, किती वाजता येतो काय माहिती, टायमिंग माहीत नाही नेमकी. तर आज अरायविंग टुडे दाखवलं आहे, तर बघू आज संध्याकाळपर्यंत यायला बसला मग टीव्ही आपला जॉईंट करून घ्यायचा, भिंतीला वगैरे ठोकून घेऊ. तर टेबल तर काही नाही आहे, तर भिंतीलाच लावावं लागणार आहे. काळी मी माझ्याकडे.
भिंतीला आणि डोक्याला आणि तुमच्या गालाला लावा, पोटाला लावा.
हां.
मला कसं काय होतंय?
तर अन्वी
तिचं पोट दुखू राहिलं म्हणून तशी करू राहिली ती.
अन्वी लय रडू राहिली आज. काय भानगड झाली काय नाही.
बिस्किट नाही पचत तिला.
बिस्किट नाही बाबा, बिस्किट कोण खायला लावले? तर काल एक पपई आणली यांनी, खराब निघाली वाटतं मला, वाटतं एकदम खराब दिसू राहिली मला.
खाल्ले ते खाल्ले. हा ना. चांगलंच नाही सगळ्या सगळ्या असेच होते.
हाय शिवम. तर शिवम खेळतोय शांत, पण अन्वी आज खूप विचित्र वागू राहिली. गुढीपाडवा आलाय, ही कोणाचे नाव करी येणार आहे?
कोण नाव यांना आलेले ती तुमची पणजी.
हा पणजी, पणजी कुठे येते काय?
लक्ष्मीबाई आजी आजी ती ती तुमची तुमच्या बापाची आई ती लक्ष्मी.
हां, आजी बिजी नाही ती. हा तेव्हा आज पाय कपडे कशी करू राहिली, काय पॅन्ट घालून राहिली?
हा. तिचं पोट दुखत, त्यांनी चहा बिस्किट खाल्ले काल.
चहा बिस्किट का म्हणून खाल्लं तू?
खाल्लं मला जुलाब करून करून मला कसं तरी होतं, तुम्ही खाल्लं मा बरोबर, तिने खाल्लं.
हा बाळाबाई बरं कसं शांत खेळतोय इकडं.
शी करून घे तुम्ही काय शी करून घे. शी करून तिचं दुखायला लागलं.
असंच करते दुखायला लागल्यावर.
या रात्रीचा भात गरम कर द्या आणि खा द्या.
रात्री केली होती व्हेज बिर्याणी, खराब झाली असं.
हा, खराब होती.
मस्त व्हेज बिर्याणी केली होती, पण याच्यात शिमला मिरची टाकली, कसं तरी लागायला लागली.
तिखट झालेलं असेल त्याचं. चटका लागतो ना ते शिमला मिरची.
काय बरं भांडणं करू राहिले रे? हां, ते कशाला खराब करू राहिले तुम्ही?
तर पाणी आणायला जायचं आहे अजून, तर पाणी आणायचं आहे. तर आज कटिंग वगैरे दाढी वगैरे सगळं करायचं आहे. आज आज भरपूर कामं करून घ्यायचं आहे. आज घरी निवांत थांबलो आहे सुट्टीला. तर बघू आज
तुम्हाला माठ भेटेल का?
माठ बी घ्यायला पैसे नाही आपल्याकडे. बघू माठ घेऊ, पैसे उरले तर घे, कारण मला आता हेडफोन ऑर्डर करायचं आहे.
किती उन्हाळा चालू.
हां बरं बरं,
ओस पडत आहे ओस.
बघू माठ आणू.
तिकडे महाग भेटत आहे
कुठं माग भेटत आहे?
बाजारात.
का संध्याकाळी राहतं का तिथं?
हा.
हा, पाहू संध्याकाळी. हां काय म्हणतो? तर Shivam पीठ खेळतो इकडे आणि इकडे बिर्याणी गरम होती. इकडं काय बाई भाजी केली आज?
वालाची.
तर आज पापडी वाल केला आहे.
दाखवू का जरा इकडे या.
आणि इकडे अन्वी लय कटकट करू राहिली आज. अन्वीने डोकं खराब केलं आहे माझं.
हे पहा.
तर इथं केला आहे पापडीवाला आज नाश्त्याला.
नाश्त्याला नाही, जेवणाला आहे. <laughs> नाश्त्याला नाही केला.
हां बरं चालेल,
चपाती आणि वाहून केला नाही, भात खायचे आता.
बरं. तर टीव्ही येणार आहे, टीव्हीची वाट पाहू राहिलो मी, केव्हा येतो केव्हा येतो. एकदा टीव्ही आला का मग काही टेन्शन मिटलं. आता दाढी कटिंगला जायचं आहे, अजून पाणी भरायला जायचं आहे. आता मला असं वाटतं पाणी
म्हातारे झाले. हे पहा, केस पिकले यांचे, म्हातारे झाले.
तब्येत वाढली आहे, मोठं झालो आहे जास्त, मोठा माणूस दिसायला लागलो मी आता.
<laughs>
तर आता घ्यायची टीव्ही, नाही टीव्ही येईन मग पुढचा कार्यक्रम करू. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
हात खायला लागते.
वाजले 10:30. तर इथं सर्व पसारा केला आहे. अरे पसारा केला बाळा तू.
तुम्हाला खायची बिर्याणी?
नाही पाहू बरं थोडी खातो.
वाटी.
तर बिर्याणी गरम करून आणली, व्हेज बिर्याणी, तर खाऊ थोडी. आणि तुला खायची का? तर पाणी आणायला जायचं आता एवढ्यात. इकडं तो व्हेज बिर्याणी थोडा नाश्ता करतो. Shivam म्हणतो मला व्हेज बिर्याणी खायची.
तो रात्री मला म्हणतो त्याची नाही केली त्या अंड्याची, तशी तशी दे म्हणतो. अंडा दे, त्याच्यात अंडा दे, अंडा बिर्याणी दे, अशी नको.
अंडा बिर्याणी हां अशी नको. काय दाखवते रे? खाऊन मस्त छानपैकी.
धरा.
तर आलेली इकडे व्हेज बिर्याणी.
तुला खायची दीदी?
तुला खायची का?
तिथं नको शिळ.
तू काय पीठ खातो रे? पीठ खाऊ नको ते.